मारेगाव तालुक्यातील हिवरा मजरा येथील दांडगाव येथून अवैध वाळूसाठ्याची तस्करी करताना मारेगाव तहसीलदार व त्यांच्या पथकांनी मध्यरात्री छापा टाकून केली जप्तीची कारवाई. मारेगाव तालुक्यातील हिवरा मजरा येथील दांडगाव येथून अवैध वाळूसाठ्याची तस्करी करताना मारेगाव तहसीलदार व त्यांच्या पथकांनी बुधवारच्या मध्यरात्री छापा टाकून जप्तीची कारवाई केल्याने पुन्हा तस्करात खळबळ उडाली आहे. महसूल विभागाचा सातत्याने कारवाईचा रेशो कायम असताना सजग असलेल्या तहसीलदार उत्तम निलावाड यांना गोपनीय माहिती मिळाली. त्यानुसार पथकांच्या सहाय्याने मध्यरात्री चोपड मजरा शिवारात दबा धरून बसले अवैध साठा असलेल्या दांडगाव येथून हिवरा मार्गे 2 ट्रॅक्टर वाळू भरून येत असताना तहसीलदार निलावाड यांनी जप्तीची कारवाई करीत मारेगाव तहसील प्रांगणात लावले. सदर कारवाई 6 वाजता करण्यात आली. मारेगाव तालुक्यात वाळू तस्करांना लगाम लावण्याचे सोपस्कार महसूल विभागाकडून सातत्याने होत असताना मुजोर वाळू तस्करांचा गोरखधंदा कायम असल्याचे पुन्हा या घटनेवरून सिद्ध झाले. जप्ती झालेले ट्रॅक्टर वाहन अमोल जिवतोडे राहणार गोर्ज व दत्तू लांबट दांडगाव यांच्या मालकीचे आहे. जप्ती कारवाईत तहसीलदार उत्तम निलावाड यांचेसह तलाठी सनी कुळमेथे, विवेश सोयाम, विकास मडावी यांची भूमिका अग्रेषित राहिली. प्रतिनिधी विजय मत्ते, News 24 aapki awaz.